PMPML कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी व परिवीक्षाधीन सेवकांना मूळ वेतन श्रेणीसह तत्काळ कायम करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वात आज स्वारगेट येथील पीएमपीएमएलच्या मुख्य कार्यालयाबाहेर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी आंदोलनाची तीव्रता बघता महामंडळाने अखेर पात्र कर्मचाऱ्यांना पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत कायम करण्यात येईल असे लेखी पत्र शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांना दिले.
कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. शिवसेना जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, प्रमोद नाना तुम आगे बढ़ो.
पात्र कर्मचाऱ्यांना कायम करण्यात येईल.